तर मित्रांनो, शेतकरी आपलं सर्वस्व पणाला लावून हे कापसाचे उत्पन्न तयार करतो, परंतु व्यापारी तर बघू शकता की त्याचे दाम काय ठरवू शकतात. फक्त एका दिवसामध्ये त्याचा भाव ठरवतात. कंपनीला आपला भाव ठरवायचा अधिकार असतो, परंतु शेतकऱ्याला ठरवायचा अधिकार नाही. तर बघू शकता की हे कापसाचे अधिकारी कसे कापसाचा भाव देत आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की कापसाचा भाव किती मिळालेला आहे.
तर सगळेजण घ्या ना आता थोडा थोडा कापूस, नाही, नंतर चिटकून टाका तेवढा.
बोला. 7025, 50, 55, 60, 75, 7100, 5, 10, 15, 20, 7, 71 20, 71 20,
15 नाही, 10 नाही.
करा आपला जे मुहूर्त 31 रुपया, 31 रुपया कर
1 31, 31, 1 35,
मामाजी.
71 35, 71 35 1, 71 35 2, 1, बोला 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 बोला.
जरा थांबा थांबा थांबा, अरे
नाही नाही
मुहूर्त आहे.
जरा गडबड करू द्या ना.
साहेब, त्याला घ्यायचं ना, त्या कम नाही काढत कम नाही काढत.
हो ना, नाही जरा शेतकऱ्याकडे पण बघा ना राव, ते केविनवाले बघायला ते एवढ्या कमी भावात विकायला म्हणून.
पहिलीच गाडी आहे 7-8.
हो ना,
71 35,
संचालकानच घेतलं असं वाटन की संचालकच गेलाय पहिला पहिला तरी संचालक सोडून गेलाय.
71 35, बोला 40, 51,
40
वर धरा, वरून धरा ना असं मस्त.
या पुढे पुढे 7100, 7100 5, 7105, 10, 20, 25, 30, 35, 40, 45, 45, 71 45, 51, 55, 60, 65, 70, 70,
55 रुपया 65
बोलो
71 70.
71 71 करके करू म्हणजे
नहीं उससे अच्छा है ना ये कपास.
अरे वो नहीं ना, वैसा वो मत देखो,
नहीं नहीं, उससे उससे थोड़ा सा जरा ये अभी देखो ना तुम, वो कपास देखो, ये कपास देखो.
ते नाही बघायचे दादा.
नाही नाही, तेच बघायचं.
पहिले पहिले की कदर एक अलग हो, वो भले कैसा भी हो. मानावाले दोन्ही पण फेटेवाले
नाही नाही, मानावाले.
मानावाले ना, फेटेवाले ना सेठ.
मामाजी के भाव.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की 7200 रुपये हा कापसाला भाव मिळालेला आहे. तर बघू शकता की शेतकऱ्यांची किती मेहनत लागलेली आहे, तुम्हाला पण माहीत असेल. पण कापसाचा भाव बघू शकता की व्यापाऱ्यांनी किती ठरवलेला आहे, 7200 रुपये फक्त. आणि त्याला काय उरलेले असेल याविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला आणखी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.